उडतरे गावातून पाचगणीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर सातत्याने होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. त्यातच रविवारी सुमारे 200 दुचाकीस्वारांनी वेगवान आणि स्टंटबाजी करत रस्त्यावरून प्रवास केल्याने अपघाताची भीती निर्माण झाली होती. या प्रकरणाची गंभीर दखल भुईंज पोलीस ठाण्याने घेत तातडीच्या उपाययोजना राबवण्याचे आदेश दिले. विशेष म्हणजे हा प्रश्न प्रत्यक्षात सार्वजनिक बांधकाम विभागाने सोडवणे अपेक्षित असताना त्याबाबत कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनालाच पुढाकार घ्यावा लागला. त्यामुळे बांधकाम विभागाच्या भूमिकेबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
मी सुनील बाबर. इथं तीन कारखाने, डबल ट्रेलरचे ट्रॅक्टर येतात. आता ह्या दिवसात आणि रस्ता अरुंद आणि मराठी शाळा, हायस्कूल, दोन्हीकडचे लहान विद्यार्थी, गाड्या पार्किंग केलेल्या असतात रस्त्यात आणि येणारे पाचगणी mahabaleshwarला पर्यटनवाल्यांच्या गाड्या ह्या अशा गाड्या असतात, प्रचंड वेगानं जातात. लहान मुलं येतात जातात, त्यांचं अजिबात ते हे ठेवत नाही. गावात तक्रारी होत्या.
नमस्कार. उडतरे गावातील रस्ता अरुंद असल्यामुळे या गावात ट्रॅफिकची अडचण होत आहे. असल्यामुळे छोटे छोटे अपघात होऊन गाड्यांचे नुकसान होत आहे. अनेक ठिकाणी वादाचे प्रसंग निर्माण होत असल्या कारणाने तसेच शाळेतील विद्यार्थी आणि ग्रामस्थांना धोका संभवत असल्यामुळे पर्यटकांनी सहकार्य करून पाचवड कुडाळ पाचगणी किंवा पाचवड वाय पाचगणी या रस्त्याचा अवलंब करून सहकार्य करावे ही नम्र विनंती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.